सध्या I P L match ज्या आहेत त्या जोरात सुरू आहेत आणि त्याच I P L match काही मुंबईत देखील भरवल्या जातात आणि याच I P L मॅचच्या तिकीट ज्या तिकीट विक्री यामध्ये खूप मोठा घोटाळा झालेला आहे. काही तरुण आहेत जे बेळगाव निपाणीमधून मुंबईत आले होते. आज वानखेडे स्टेडियममध्ये I P L मॅचचा सामना रंगलेला आहे आणि त्याच मॅच संदर्भात त्या तरुणांची जी आहे ती फसवणूक झालेली आहे. तिकीट खरेदीमध्ये त्यांची फसवणूक झालेली आहे. तब्बल ब्याऐंशी हजाराची फसवणूक त्या तरुणांची झालेली आहे. आपल्यासोबत ते तरुण जे आहेत ते जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच सर्व प्रकार जो आहे तो समजून घेणार आहोत. अ, दादा, काय सांगाल, काय नेमकं प्रकरण? आज वानखेडेमध्ये मॅच आहे, I P L सामना रंगला आहे, मात्र त्याच तिकिटी त्याच मॅचच्या तिकीट खरेदीमध्ये कुठेतरी घोटाळा झालेला आहे आणि तुमची फसवणूक झालेली आहे. तब्बल ब्याऐंशी हजाराची फसवणूक झाली असं तुम्ही म्हणताय. काय नेमकं प्रकरण आणि तुम्हाला केव्हा कळलं की तुमची फसवणूक झाली?
आम्ही गेले दोन महिन्यापासून तिकीट बुक केलेलं आहे अं, आणि टोटल आम्ही अठ्ठावीस जण आलेलो आहे निपाणीतून. इथं आल्यानंतर तिने मी फोनवर संप संपर्क साधतो, तुम्ही या स्टेडियमपाशी या, तुम्हाला तिकीट देतो देतो. मग स्टेडियमपाशी गेल्यानंतर तिने काय म्हणले, आम्ही फोटो शो टाकला त्यांना व्हॉट्सअपला. तिथे गेल्यावर फोन not receive करून बंदच केले फोन तिने.
तुमचा कधी संपर्क झाला त्यांच्याशी की अ, आ, तिकीट बुक करतो किंवा कधी संपर्क झाला होता आणि अ, काय नेमकं त्यानंतर तुम त्यांच्याशी बोलणं झालं होतं?
एक दोन तीन महिन्यापाठी संपर्क झाला होता, तुम्हाला तिकीट देतो मी आणि तिकीट टोटल म्हणजे अठ्ठावीस लोकांचे होते, बत्तीसशे रुपये तिकीट देतो असं झालं होता.
एक एक तिकीट कितीचं होतं?
बत्तीसशे रुपये. मग अठ्ठावीस असं टोटल अठ्ठावीस जणांचं आम्ही तिकीट बुक केलं होतं आणि पैसे त्यांना ऑनलाईन पाठवले होते.
अ, क- तुमचा आणि त्यांचा संपर्क कोणाच्या माध्यमातून झाला? कुठल्या साईडवरून झाला का, की मग त्यांनी तुम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला?
काय नाही, डायरेक्ट ऑनलाईन साईट होती,
ती साईड कोणती होती?
ऑनलाईन साईट होती त्यांची, ऑनलाईन साईट. आता तुम्ही गुगलला टाकलाय ना, ऑनलाईन साईट येतात. त्यावरून कसं आहे, आमची फसवणूक झाली, ह्याच्या अगोदर किती लोकांची फसवणूक आता होत आहे, हे कुठं थांबायला पाहिजे. म्हणजे गव्हर्नमेंटला एवढी रिस्पेक्ट आहे, आपण ऑनलाईन तिकीट कोणी बुक करू नये एवढंच मी बोलू शकतोय.
ती साईड कोणती होती सांगू शकाल का, दाखवू शकाल का Saam T व्हीला की ती नेमकी साईड कोणती होती?
त्यांचा नंबर आहे म्हणून, त्यांचा हा नंबर आहे, मोबाईल नंबर.
मग यांनी संपर्क कोणाला केला पहिला, तुम्हाला केला की तुम्ही यांना संपर्क केला?
आम्ही संपर्क केला. ह्याच्या पहिला आम्हाला देत होते तिकीट तिने आणि एक दोन एक दोन देत होती आणि आता मोठ्या बल्कमध्ये केल्यामुळे त्यांनी आता डायरेक्ट फोन बंद करून ब्लॉक नंबर टाकणे असं असं केलं.
या आधी अ, या साईडवरून तुम्हाला तिकीट कन्फर्मेशन झालं होतं का?
घेतले होते, दोन तीन वेळा घेतले होते तिकीट,
तिकीट घेतलं होतं आणि त्या साईडवरून तिकीट कन्फर्म झालं होतं?
एक दोन तीन देत होते, दोन तीन देत होते आणि ह्या टायमाला अठ्ठावीस एकदम बुक केल्यामुळे की नाही एकदम की नाही हेच केले.
कन्फर्म झाले होत्या. दोन तीन दोन तीन देत होते ह्याच्या पहिला वर्ल्ड कपच्या वेळी.
नाही, नाही, मग ज्या साईडवरून तुम्ही तिकीट आता बुक केलेलं आहे त्या आधी देखील तुम्ही तिकीट बुक केलेलं आहे आणि सामना पाहिलेला होता का?
हा, एक दो एक दोन तीन तिकीट करत होते. आता काय अशा अचानक आम्ही अठ्ठावीस लोकांचे केले नाही, अमाऊंट जादा झाली त्यानंतर त्यांनी हे हे केले, फ्रॉड केले.
तुम्हाला कधी कळलं की आपल्यासोबत फसवणूक झालेली आहे?
आता ग्राउंडवर आलो आम्ही मुंबईमध्ये निपाणीहून तिकीट घेण्यासाठी. मग ते आम्हाला बोलले तिकीट देतो या म्हणून, दोन नंबर गेटवरती गेलो आम्ही. तिथे गेलो, आम्हाला म्हटले फोटो पाठवा, फोटो पाठवा तुम्ही कुठं आलाय तिथं. मग फोटो पाठवले. फोटो पाठवल्यावरती डायरेक्ट नंबर आमचा ब्लॉक करून ठेवले. आम्ही तिथं आले, समजले त्यांना नाही. मग आम्ही आता दुसऱ्या नंबरवर फोन करतो, नंबर ब्लॉक लिस्ट टाकला, स्विच ऑफ करून ठेवला.
ज्या ज्या नंबरवरून कॉल केला
पण जेव्हा तुम्ही तिकीट बुक केलं तेव्हा त्यांनी तुम्हाला काही रिसिप्ट किंवा काय असं काही सांगितलं होतं की हे जाऊन wankhede stadium दाखवा?
काय नाही, काय नाही. दरवेळी तुम्ही डायरेक्ट ह्याच्या पहिला केले होते नाही, त्यावेळेस तिकीट आले होते आमचे. ह्यावेळेस फक्त आले नव्हते बल्कमध्ये केल्यावरती.
बरं, काय तक्रार वगैरे केलं का पोलीस चौकीमध्ये वगैरे काय?
पोलिसांनी सांगितले होते. मग त्यांनी आता काय फ्रॉड फ्रॉड आहे त्यांना मी पटल्यावर त्यांनी पण आता काय आता
आता मग
ऍक्शन काय नाही.
पुढील भूमिका काय असेल आता तुमची, कारण ब्याऐंशी हजार गेलेत.
तेवढी मदत करा पाहिजे आम्हाला, बाकीचं काही नाही.
आता तुम्ही हे करा, शेअर करा आणि दुसऱ्यांना पण सांगा की दुसऱ्या दुसरे कोणाने फसू नये यातून, एवढं अपेक्षा.
फसवणूक कोणी अशी लोकांची. आता आम्ही एवढे पाचशे किलोमीटर लांबून आलोय मॅच बघायसाठी.
आणि हे कोण केलाय त्या चोराला तुम्ही पकडायसाठी आम्ही म- मदत केली पाहिजे बघा, एवढंच काही नाही.
जे फ्रॉड करणारे आहेत ना त्यांनाच नाही तुम्ही धरून सरळ आत घाला ना, ही आमची इच्छा आहे.
अं, त्यांना तुम्ही धरून काढा पाहिजे ना त्याला.
आता तेवढ्या लांबून
असे भरपूर आहेत. आता सत्तर ऐंशी साईड आता सकाळपासून मी चेक करत होतो असं वाटत होतं म्हणून सत्तर ऐंशी साईड आता ऑनलाईन चालू आहेत.
आता परत त्याला आणि फोन लावला की नाही.
पण तुम्ही म्हणता की आधी तिकीट त्यांनी दिले होते, तुम्ही मॅच देखील पाहिली होती, मग ते फसवणूक होते.
हा, आधी दोन तीन आम्ही ते मॅच बोललो,
फसवणूक कशी आहे, तीन ति दोन तीन तिकीट देतात, लोकांनी विश्वासच घेतात.
दोन तीन होते.
नंतर काय करतायत, एकदम तुम्ही विश्वासाचा माणूस आहे म्हणून एकदम दहा वीस पंचवीस करता, पेमेंट जास्त झालं की ना लगेच ब्लॉक.
काही करा म्हणून असं केलं. पहिलं तिकीट काढत होतो की ते पाचशे सहाशे रुपये होतं, आता बत्तीसशे रुपये होतं, एवढं झालं.
आता तुम्ही पण त्याला त्या नंबरला कॉल केला ना तर तो काय म्हणताय, तुम्हाला एक तीन चार तीन चार तिकीट देऊ शकतो आम्ही.
ह्यो नंबर आहे बघा त्यांचा.
आता हा नंबर आता बंद दाखवतोय.
ज्या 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 फोनवरून फोन लावतो आम्ही तो सगळा नंबर त्यांनी बंद करतात.
बंद चालू.
एकदा उचलतात, बोलतात, मग आम्ही त्या अठ्ठावीस तिकीट विचारलं की नाही ब्लॉकमध्ये टाकतात,
तुम्ही पण ह्या नंबरला लावला ना.
ब्लॉक.
दुसऱ्यावरनं उचलतात, सगळं ब्लॉक.
तुम्ही कुठे पैसे दिलाय, असं केलाय, तसं केलाय, असं.
जेवढं लावलं आम्ही सगळ्या मित्रांच्या फोनवर लावलो, सगळं ब्लॉक करून टाकलं त्यांनी.
नक्कीच खूप खूप धन्यवाद सामटोशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते निपाणी बेळगाव या ठिकाणचे तरुण जे मुंबईमध्ये वानखेडेमध्ये सामना पाहायला आले होते, मात्र त्यांची तब्बल ब्याऐंशी हजार रुपयांसाठी फसवणूक झालेली आहे. तिकीट खरेदीमध्ये ही फसवणूक झालेली आहे आणि तब्बल ब्याऐंशी हजाराची त्यांची फसवणूक झालेली आहे. कॅमेरामॅन अनुपसह मी सूरज मसूरकर, Saam TV, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.